नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती. आजचा आपला विषय आहे कंबरदुखी म्हणजेच लोअर backache. तर यावर रामबाण उपाय काय करता येतात आणि मुळात याच्या ट्रीटमेंटमध्ये काय काय कमतरता राहतात की ज्यामुळे रिलीफ येत नाही आणि अतिशय दीर्घकाळापर्यंत कंबरदुखी सहन करायला लागते. सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट, आपल्या पाठीचा मणका म्हणजे व्हर्टिब्रल कॉलम हा अगदी सरळ रेषेत नसतो, तर तो थोडासा कर्वेचर असतो, म्हणजे एस शेपमध्ये असतो. तर हे कर्वेचर मेंटेन राहण्यासाठी आपली पाठ मात्र ताठ असायला लागते. त्यामुळे कधीही बसताना अतिशय ताठ बसलं पाहिजे, चालताना किंवा इव्हन उभं राहताना पण व्यवस्थित पाठ ही सरळच असली पाहिजे. त्यामुळे अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे की पोक काढून किंवा आडवं तिडवं वाकडं तर खूप वेळ सोफ्यावर असं नाही बसलं पाहिजे. त्याच्यामुळे पोश्चर खराब झालं की मग पाठदुखी, कंबरदुखी हे असे त्रास चालू होतात. शिवाय बऱ्याच जणांना अशी सवय असते की बसताना पण ते वाकडे बसतात किंवा एकाच बाजूवर जास्ती भार देऊन बसतात किंवा झोपताना सतत एका कुशीवर किंवा असं वाकडं झोपतात. तर आपल्या पोश्चरची काळजी घेणं हे सगळ्यात पहिलं काम असतं. दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही कंबरदुखीसाठी डॉक्टरांकडे जाता तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा या गोष्टीचा विचार होतो कॅल्शियम, डी, व्हिटॅमिन डी, त्याच्यानंतर बोन हेल्थ आणि बायकांच्या बाबतीत फार फार तर हॉर्मोन्स. पण सगळ्यात पहिल्यांदा हे विचारात घेतलं पाहिजे की आपली जी कंबर असते ना त्याच्या पुढे पोट असतं. तर त्यामुळे इव्हन तुम्ही बघितलं असेल तर प्रेग्नंट बायकांमध्ये जेव्हा त्यांचं पोट वाढायला लागतं आणि बेबीची ग्रोथ व्हायला लागते तर तेव्हा त्याचा ताण हा कमरेवर येतो आणि त्यांची कंबर तशी तशी दुखायला लागते. तर सेम हीच गोष्ट बाकीच्यांच्या बाबतीत पण असते. म्हणजे काय, तर पोटावर जसं मेद वाढायला लागतो, ते पोट पुढे यायला लागतं, तर तसं तसं हळूहळू कमरेवर ताण येतो आणि कंबरदुखी सुरू होते. बाकीच्या बाबतीत पण आहे, म्हणजे जर क्रॉनिक गॅसेसचा त्रास असेल, म्हणजे अगदी 1-2 दिवसांनी असं काही होत नाही, पण कंटिन्युअस ज्यांना सतत टेंडन्सी असते आणि तो गॅस पोटात साठून राहतो तर त्यांनी पण बॅकवर प्रेशर येतं. तर वात हा शूल किंवा रुजा उत्पन्न करणारा असतो, त्यामुळे या वातामुळे कंबरदुखी सुरू होते. याशिवाय ज्यांना कॉन्स्टिपेशनची तक्रार असते, म्हणजे क्रॉनिक कॉन्स्टिपेशन, म्हणजे पूर्णपणे पोट साफ होत नाही, थोडा थोडा मल पोटामध्ये आतड्यांमध्ये पडून राहिलेला असतो, तर त्यांना पण कंबरदुखी सुरू होऊ शकते. बरं, मग ह्यावर आता उपाय काय करायचा? तर अगदी सोपा उपाय म्हणजे सौम्य रेचक घ्यायचं, म्हणजे माइल्ड लॅक्झेटिव्ह. मी काही दिवसांपूर्वी एक एरंडेल तेलावरचा व्हिडिओ बनवला होता, तर त्याच्यात मी अतिशय डिटेल माहिती दिली आहे. तर एरंडेल तेल हे तुम्ही आठवड्यातून एकदा जरी घेतलं तर त्यांनी अनेक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. म्हणजे एक तर पोट साफ होतं, गॅसेस कमी होतात, कॉन्स्टिपेशनची टेंडन्सी कमी होते, मेद कमी व्हायला पण त्यांनी मदत होते. त्यामुळे सगळ्यात पहिला उपाय हा कंबरदुखीवर न करता पहिले हा पोटावर केला पाहिजे. वात कमी झाला की हळूहळू ते दुखणं पण कमी होतं. तर आता दुसरा उपाय, तो ॲक्च्युअल कमरेवर आहे.
तर कटी म्हणजेच कंबर हे वाताचं स्थान आहे. पक्वाशय कटी सक्ती श्रोत्र स्पर्शनेंद्रिय हा, म्हणजे कटी हे जेव्हा वाताचं स्थान आहे तर त्याच्यावर उपाय हा पण वाताचाच केला पाहिजे. तर बेस्ट उपाय काय असतो तो स्नेहन आणि स्वेदन. स्नेहन म्हणजे तेल लावणं. तर पाठीला गरम कोमट तेलाने मसाज केला पाहिजे. तेल कुठलं वापराल तुम्ही तर धान्वंतर तेल हे वातासाठी बेस्ट आहे. नाही मिळालं तर साधं तिळाचं तेल पण वापरू शकता. स्नेहनानंतर स्वेदन. स्वेदन करण्याचे पण अनेक पर्याय आहेत. तर त्यातला मी अतिशय इफेक्टिव्ह असं सांगते. जर निरगुडीची पानं तुम्हाला मिळाली तर ती पानं आणायची, तव्यावरती गरम करायची. गरम करताना थोडंसं तेल घालायचं. ह्याच्यात तुम्ही तिळाचं तेल घालू शकता, त्याच्यात थोडंसं सैंधव ऍड करू शकता. ते तेल गरम करून त्याच्यात पानं व्यवस्थित गरम केली की ती गरम पानं पाठीवर छान बांधायची आणि त्याच्यावर एका कपड्याने बांधून टाकायची. म्हणजे तो कंटिन्युअस असा स्वेद थोडा थोडा लागत राहतो आणि त्याने बरं वाटतं. हे तुम्हाला जर नाही शक्य झालं तर मग वालुका पोटली म्हणजे वाळूचा शेक घेऊ शकता. वाळू आणून एका पातेल्यामध्ये गरम करून एका कपड्यात बांधून त्याच्या पुरचुंडीने शेक घेत राहायचा. जर हे दोन्ही करणं शक्य नसेल तर मग हीटिंग पॅड आहेच आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या पद्धतीने स्वेदन घेणं शक्य आहे आणि कन्व्हिनियंट आहे तर त्या पद्धतीने स्वेदन हे घेऊ शकता. बरं, ही झाली जनरलाइज ट्रीटमेंट. आता आपण जास्त स्पेसिफिक असं बघूया. म्हणजे पेशंटचे सर्वसाधारणपणे दोन प्रकार पडतात. एक आहे तर त्याच्यात अतिकष्टामुळे हाडांची झीज होते आणि त्या प्रमाणात पोषण मिळत नाही. म्हणजे अगदी ग्रामीण भागात तुम्ही बघितलं तर काम खूप असतं, शेतीची कामं असतात, कष्ट खूप होतात, पण त्या मानाने तेवढा पोषक आहार घेतला जात नाही आणि विशेषतः बायकांच्या बाबतीत हे दिसून येतं. नंतर मेनोपॉज नंतर पण ऑस्टिओपोरोसिसची समस्या दिसून येते. तर हा एक प्रकार झाला पेशंटचा. आणि दुसरा वर्ग असतो की ज्याच्यामध्ये सिडेंटरी लाईफस्टाईल असते, दीर्घकाळपर्यंत चेअरवर बसून असतात किंवा सोफ्यावर बसून असतात, त्या मानाने काम कमी असतं पण जास्ती पोषक असा आहार खाल्ला जातो आणि त्यांच्यामध्ये फॅट जास्ती वाढतं, म्हणजे मेदाचं प्रमाण जास्ती असतं. तर या दोन्हीमध्ये ट्रीटमेंट करताना फरक असतो. म्हणजे जरी सिम्पटम एकच असलं तरी पण त्यांच्यामध्ये ट्रीटमेंट करताना फरक करायला लागतो. तर पहिला जो काही प्रकार आहे तर त्याच्यामध्ये त्यांना पोषक म्हणजे हाडांना बळकटी देणारा असा आहार द्यायला लागतो. डिंकाचे लाडू हे तर त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट आहेत, बेस्ट आहेत, पण अगदी एवढं नाही जमलं तरी निदान खारीक खोबरं अशी पावडर करून ठेवली आणि दुधामध्ये एक चमचा मिसळून ती रोज घेतली तरी पण त्यांना फायदा होऊ शकतो. नंतर हळीव आहे, म्हणजे हळीवाचे लाडू म्हणा किंवा खीर म्हणा किंवा अशा पद्धती जे जनरली आपण बाळंतीण बायकांना देतो, तर असा आहार हा त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतो.
या उलट ज्यांची सेडेंटरी लाईफस्टाईल आहे तर त्यांना खूप पोषक असं देऊन चालत नाही, पण त्यांना नाचणी ही अतिशय उपयोगी असते, कारण कॅल्शियम तर वाढतं, पण नाचणी हे क्षुद्र धान्य म्हणजे मिलेट आहे, तर त्यामुळे त्यांनी मेद काही वाढत नाही, पण त्यांना कॅल्शियम मिळायला मदत होते. बदाम हे दोन्ही कॅटेगरीजमध्ये चालतात, तर 2-3 बदाम भिजवले आणि ते सकाळी खाल्ले तरी पण त्यांनी हाडांचं उत्तम पोषण होतं. ज्यांचं वजन जास्ती आहे तर त्यांना म्हणजे व्यायाम आणि व्यायामामध्ये मोस्टली स्ट्रेचिंगचे व्यायाम हे अतिशय उपयोगी असतात. तर त्यांनी पण कंटिन्युअस एका जागी बसून न राहता मध्ये मध्ये उठायचं आणि दिवसातनं एकदा तरी स्ट्रेचिंगचे एक्सरसाइजेस करायचे. तर कंबरदुखीविषयीची माहिती आपण जाणून घेतली. आता ह्याच्यानंतर पाठदुखी, मानदुखी अनेक आजार आहेत, तर याविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे आणि याशिवाय तुमच्या मित्रमंडळींना ज्यांना असा त्रास आहे तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.